नमस्कार मित्रांनो, mahendra singh dhoni आयपीएलमधून रिटायर होणार. मैदानात पहिल्यांदाच असं काही घडलं की सगळ्यांना आश्चर्यजनक वाटलं. काय आहे ही बातमी आपण संपूर्ण या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. 15 ऑगस्ट 2020 सारखी 5 एप्रिल 2025 ही तारीख भारतीय क्रीडाप्रेमींच्या स्मरणात कायमस्वरूपी राहील अशी चर्चा क्रीडा विश्वात रंगली आहे. कारण 15 ऑगस्ट 2020 रोजी सायंकाळी 7 वाजून 29 मिनिटांनी महेंद्रसिंग धोनींनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली होती. त्यानंतर धोनी फक्त IPL स्पर्धेत खेळताना दिसत आहेत. असं असताना 5 एप्रिल 2025 रोजी धोनी निवृत्ती घेईल अशी चर्चा रंगली आहे. त्याला कारणही तसंच आहे. आतापर्यंत धोनीच्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच धोनीचे आई वडील सामना पाहण्यासाठी मैदानात पोहोचले आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर धोनी मागच्या 5 वर्षापासून IPL स्पर्धेत खेळत आहेत. प्रत्येक IPL वेळी रिटायर होणार अशा चर्चा रंगतात, पण धोनी पुन्हा मैदानात उतरताना दिसतो. IPL 2023 साली महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात जेतेपद पटकावलं होतं, तेव्हा धोनी रिटायर होईल या चर्चांना उधाण आलं होतं, पण तसं काही झालं नाही. धोनी त्यानंतर अजूनही मोकाने खेळताना दिसला, पण या दरम्यान धोनीचे आई वडील एकदाही सामना पाहायला आले नव्हते. IPL 2025च्या स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात अचानक धोनीचे आई वडील सामना पाहण्यासाठी आले. या बातम्याने चाहत्यांच्या मनात काहूर झाला आहे. धोनी रिटायर तर होणार नाही ना? दिल्ली कॅपिटल विरुद्ध चेपॉक मैदानात सामना सुरू आहे. या सामन्यापूर्वी जिओ हॉटस्टारच्या ऑकरने हा खुलासा केला आहे. धोनीचे आई वडील सामना पाहण्यासाठी आल्याचं सांगितलं. ही बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. काही वेळानंतर त्यांनी टीव्ही स्क्रीनवर धोनीच्या चाहत्यांची धाकधूक वाढली. मनात शंका आहे की धोनी शेवटचा सामना तर खेळत नाही ना? धोनीने 2004 साली आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि आक्रमक फलंदाजीने सर्वांच्या गळ्यातलं ताहीन बनलं. 2007 मध्ये कर्णधारपद हाती घेतल्यानंतर T20 world cup जिंकून दिलं. त्यानंतर धोनीने मागे वळून पाहिलं नाही. पण इतकी सारी यशाचे शिखर गाठत असताना धोनीला मैदानात पाहण्यासाठी कधीच त्यांचे आई वडील आले नाहीत. पण आता मैदानात सामना पाहण्यासाठी आल्याने चाहत्यांच्या शंकेने मन खात आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.